नमस्कार, Marathi Shamal's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण एकदम चटपटीत आणि एकदम झणझणीत असे शेंगदाण्याच्या दोन प्रकारच्या चटण्या पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एकदम बारीक गॅसवरती एकदम खरपूस असे आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे शेंगदाणे आपले मस्तपैकी असे भाजले गेलेले आहेत. आणि आता इथे मी अर्धी वाटी तीळ घेतलेली आहे. तर तीळ पण आपण इथे एकदम बारीक गॅसवरती एकदम खमंग अशी भाजून घ्यायची आहे. तर आपलं चटण्या म्हटलं की जेवणासोबत, रोजच्या जेवणासोबत तर आपल्याला चटण्या लागतातच आणि अशा चटण्या जर जेवणासोबत असल्या तर जेवणामध्ये खूपच आनंद येतो आणि एकदम चटपटीत आणि झणझणीत म्हटल्यानंतर तर मग आपलं जेवण एकदम भारीच होतं. तर त्यासाठी तुम्हीसुद्धा ह्या अशा चटण्या बनवा आणि एक चार ते पाच दिवस तर ह्या चटण्या छानपैकी टिकतात. आणि आता इथे मी दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या एकदम झणझणीत घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावरती तेल टाकून एकदम खरपूस त्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. आणि आता मी तुम्हाला तिळाची चटणी वाटून दाखवते. त्यासाठी इथे थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि आपल्या जेवढी भाजलेली होती तेवढी तीळ मी इथे वापरलेली आहे. आणि एक दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, थोडेसे जिरे, चवीपुरतं मीठ, लाल तिखट आणि आपलं थोडीशी धना पावडर. तर धना पावडरमुळे आपली चटणी एकदम चटपटीत होते आणि थोडीशी जाडच अशी आपली ही तिळाची चटणी वाटून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने आपली तिळाची चटणी तयार झालेली आहे. तर हे चार ते पाच दिवस तरी अशी छान राहते आणि एकदम चटपटीत लागते. तर आता आपण इथे हिरवी चटणी तयार करू. तर त्यासाठी इथे मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि आपल्या तळून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि चवीपुरतं मीठ आणि दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, थोडेसे जिरे आणि कोथिंबीर. तर आता आपण याच्यामध्ये पाणी वगैरे न टाकता असंच थोडंसं जाडसर आपण ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान आणि एकदम झणझणीत आपली अशी ही shengdanyachi chutney तयार आहे. तर तुम्ही ही कुठल्याही पराठ्यासोबत खाऊ शकता, धपाट्यासोबत खाऊ शकता. तर आपली ह्या दोन प्रकारच्या शेंगदाण्याच्या चटण्या तयार आहेत. तर तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण.